नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत रेस्टॉरंट स्टाईल किंवा साऊथ इंडियन स्टाईल ओल्या नारळाची चटणी. खूप कमी साहित्यात होते पण खाण्यासाठी खूप चवदार लागते. ही चटणी तुम्ही इडलीबरोबर, डोशांबरोबर किंवा मेदूवड्यांबरोबर खाऊ शकतात. अतिशय झटपट होणारी ही रेसिपी कशी बनवायची, चला तर मग वेळ न वाया घालवता बघूया. पण त्याआधी तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, तुम्हाला जर माझ्या रेसिपी आवडत असेल ना तर माझ्या चॅनलला प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा. म्हणजे अशाच झटपट होणाऱ्या छान छान रेसिपी मी तुमच्यासाठी घेऊन येईल. आता आपण रेसिपीकडे वळूया. चटणी बनवण्यासाठी मी इथे अर्धा वाटी ओला नारळ घेतलेला आहे आणि त्याचे काप करून घेतले. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही किसून घेतलं तरी चालेल. त्याचबरोबर पाव वाटी डाळ्या घेतलेल्या आहेत चटणीला घट्टपणा येण्यासाठी. अर्धा चमचा मोहरी घेतली, अर्धा चमचा मेथीचे दाणे घेतले, अर्धा चमचा साखर घेतली, अर्धा चमचा उडीद डाळ घेतली, त्याचबरोबर अर्धा चमचा आपण हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे, थोडासा कढीपत्ता आणि दोन ते तीन हिरव्या मिरच्या घेतल्या आणि त्याचबरोबर थोडासा लिंबू आणि चवीनुसार मीठ घेणार आहोत. आता प्रत्येक साऊथ इंडियन चटणीमध्ये चिंच पडते, पण मी चिंचेचा वापर न करता इथे लिंबाचा वापर करणार आहे. तर सर्वात प्रथम आपण मिक्सरच्या भांड्यात खोबरं आणि डाळ्या टाकून घेतल्या, त्याचबरोबर तीन चार हिरव्या मिरच्या टाकल्या आणि थोडासा कढीपत्ता टाकून घेतला. त्याचबरोबर अर्धा इंचापेक्षा कमी आलं घेतलं आणि ते टाकून घेतलं. आलं अगदीच कमी टाकायचं, नाहीतर ह्या चटणीत त्याचा स्ट्रॉंग फ्लेवर येतो. त्याचबरोबर मीठ आणि आता साखर टाकून घेऊया आणि थोडंसं पाणी टाकून मिक्सरला हे वाटण फिरवून घेऊया. मीठ आणि मिरची तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता, पण तशी ही चटणी जास्त स्पायसी नसते. आपली चटणी मिक्सरला फिरवून झालेली आहे. आता ही एका बोलमध्ये काढून घेऊया आणि हिला एक छान अशी झणझणीत आपण फोडणी किंवा तडका म्हणतात ना तो देऊया. ही चटणी तुम्हाला किती पातळ किंवा दाटसर हवी आहे ना हे तुम्ही ठरवू शकता आणि यापेक्षा थोडीशी पातळ हवी असेल ना तर तुम्ही थोडंसं पाणी वाढवू शकता. आता ह्या चटणीला आपण एक तडका देऊया. त्यासाठी गॅसवरती एक छोटी कढई तापत ठेवली, त्यात एक छोटा चमचा मी तेल टाकून घेतलं. छोटा चमचा म्हणजे पोहे खायचा चमचा. त्यानंतर त्यात आता सर्वात प्रथम हरभऱ्याची डाळ टाकून घेतली, त्यानंतर उडीद डाळ टाकून घेतली. अगदी तीस ते चाळीस सेकंद परतवलं की त्यात मोहरीचे दाणे टाकून घेऊया. मोहरीसुद्धा तीस चाळीस सेकंद परतून घेऊया. त्यानंतर यात कढीपत्ता टाकूया. कढीपत्त्याची सात आठ पानं टाकून घेतली आणि त्याचबरोबर दोन ते तीन सुक्या मिरच्या मी हातानेच तोडून अशा टाकल्या.
आता यात चिमूटभर हिंग टाकूया. हिंग टाकणं गरजेचं आहे हा, हिंग टाकलाच पाहिजे ह्या चटणीत. आणि त्याचबरोबर अर्धा चमचा मेथीचे दाणे टाकून घेतले आणि अगदी तीस ते चाळीस सेकंद पुन्हा परतवून घेऊ आणि लगेच गॅस बंद करूया. आणि ही झणझणीत फोडणी आपण वाटलेल्या चटणीवरती टाकून घेऊया. आता या चटणीत अर्धासा लिंबू पिळून घेऊया आणि त्यानंतर व्यवस्थित ही चटणी एकत्र करून घेऊ. आपली झटपट होणारी चटपटीत ओल्या नारळाची चटणी तयार झालेली आहे. तुम्ही ही इडलीबरोबर, डोशांबरोबर किंवा मेदूवड्यांबरोबर खाऊ शकता. अतिशय कमी साहित्यात झटपट अशी चटणी तयार झाली. आता पुन्हा भेटूया अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये अशाच एखाद्या मस्त रेसिपीबरोबर. तोवर बाय बाय.